दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik च्या सातपूर परिसरातील समृद्ध नगरमध्ये एक धक्कादायक घटना समोर आली. समृद्ध नगरमधील अमृत गार्डन समोर एका अंदाजे 45 ते 50 वर्षांच्या व्यक्तीला अचानक फिट आल्याने तो खाली कोसळला आणि काही क्षणातच त्याचा मृत्यू झाला. ही संपूर्ण घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली असून त्याचा व्हिडिओ देखील सध्या समोर आलाय. व्हिडिओमध्ये संबंधित व्यक्ती रस्त्याच्या कडेला चालताना अचानक थरथरत खाली पडतो आणि त्यानंतर हलतही नाही. दरम्यान स्थानिकांनी दिलेल्या माहितीच्या आधारे घटनास्थळी तात्काळ सातपूर police ठाण्याचे अधिकारी दाखल झाले असून या व्यक्तीची ओळख पटवण्याचा तसेच मृत्यूचं नेमकं कारण काय याचा तपास सुरू आहे. या व्यक्तीला फिट्स येणे, हार्ट अटॅक किंवा इतर कोणतंही वैद्यकीय कारण असू शकतं, मात्र नेमकी कारण मीमांसा शवविच्छेदन अहवालानंतरच स्पष्ट होणार आहे. या दरम्यान परिसरात काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते, मात्र पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप करत परिस्थिती नियंत्रणात आली. ही संपूर्ण घटना सीसीटीव्हीमध्ये कैद झाली असून यावर आता पुढील तपास सुरू आहे. या घटनेचा पुढील तपास सातपूर police करत आहेत. परमेश्वर आंधळे, दक्ष न्यूज, nashik.